अवी, तू काय बनवतेय?
काय म्हण म्हणजे मी आज काय बनवते माहिती आहे तुझ्यासाठी?
हम्म.
मटकी भात. तुला आवडतो की नाही?
हम्म.
हम्म, मग सांग मला तोंडाने, आवडतो का?
हम्म. आवडतो.
बघ, याच्यासाठी आपण काय घेतलं माहितीये? हे बघ, छान मटकी भिजवलेली घेतली. हा ठेवा ठेवा, बस साफ करून घेतली हा. आणि इथं आपण कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर, तमालपत्र, गरम मसाला, घरचा मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि आलं लसूणची पेस्ट.
हा.
म्हणजे आपल्याकडे खूप कमी साहित्य आहे आणि छोट्या साहित्यामध्ये छान भात.
हा. हा.
आणि इंद्रायणी तांदूळ घेतलाय दोन वाटी, भिजवून घेतलाय.
हा.
हा, आता आपण हा छान भात करायचा. आणि राया, तू खाणार आहेस का?
हा.
खाणार आहे?
हा.
कमी तिखट करू का जास्त तिखट करू?
हा. कमी.
कमी तिखट, ठीक आहे. मग आता आपण करायची का आपल्या रेसिपीला सुरुवात?
नाही, जास्त.
का जास्त सुरुवात करायची? अरे वा, मग
नाही, जास्त तिखट कर.
जास्त तिखट. मग तू खाणार आहे का?
हम्म. हा.
खाणार नक्की?
हम्म, नक्की.
ठीक आहे, चला करूया. आता आपण मटकी भात करण्यासाठी याच्यामध्ये एक छोटा कुकर घेतलाय आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकतोय आपण. मोहरी छान तडतडू द्यायची, मग जिरं टाकायचे. पटकन झटकीपट असा होणारा आणि जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही ह्याला ऑप्शन म्हणून हे मटकी भात करू शकता. तमालपत्र टाकले आणि तमालपत्र टाकल्यावर लगेच आपण कांदा घालतोय. कांदा थोडा होऊ द्यायचा आहे. फोडणीचा खमंग असा वास आलाय. त्याच्यात आपण ही आलं लसूणची पेस्ट टाकतोय. साधारणतः एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घेतली. आलं लसूणच्या पेस्टचा कच्चापणा जाणेपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे, जरा कच्चा वास जाईल. आता काय करायचंय, टोमॅटो टाकायचे. जास्त लाल करायची काही गरज नाहीये. आता याच्यामध्ये दोन चार कढीपत्त्याची पानं टाकते. सुरुवातीला मुद्दामून टाकला नाही, नाहीतर कढीपत्ता आपला जळून जाईल. हिंग घातला एक पाव चमचाभर. थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर, खूप छान स्वाद येतो त्याच्यासाठी कोथिंबीर. आणि आता आपण जे मसाले घेतले ते मसाले घालूया. सुरुवातीला आपण हळद घालूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, घरचा मसाला हा पण एक दीड चमचा. हे लाल तिखट फक्त कलरचं लाल तिखट आहे, तिखटाचं नाही आहे. आणि हा घेतलेला गरम मसाला. आणि आता आपण याच्यामध्ये मटकी घालून घेऊया. छान निवडून आणि धुवून घेतली होती मी नितळून, ती मटकी घालूया. छान असं परतायचंय, खमंग असा छान स्वाद यायला लागलाय. एखाद मिनिटभर मटकी परतायची, म्हणजे मटकीचा जो हरवस वास असतो तो निघून जातो. आणि मी इंद्रायणी तांदूळ इथं घेतला, हा काही भिजवलेला नाही, फक्त धुवून घेतलेला आहे. जर बासमती तांदूळ असेल तर आपण भिजून ठेवतो. आणि इंद्रायणी तांदूळ हा नवीन आहे, त्यामुळे ह्याला पाणी आपलं कमी लागणार आहे.
छान असा कलरफुल आपला छान भात दिसतोय आणि स्वाद तर विचारूच नका. घरातल्या साहित्यापासून आणि झटपट होणार आहे. एका दिवशी कंटाळा येतो भाजी पोळीचा, त्यावेळेस हे ऑप्शन एक एकदम छान आहे मटकी भात. याला परतायची जास्त काही गरज नाहीये. छान असे मसाले मिक्स झाले की आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. पाणी ओतते. इंद्रायणी तांदळाला पाणी असं कमीच लागतं. हा नवीन तांदूळ आहे त्यामुळे मी ह्याला पाणी फक्त अगदी जेमतेम कमी घातले. तांदूळ बुडेल इतपत. छान असा मसाल्याचा घमघमाट सुटलाय. थोडंसं तूप घालूया, भाताला चकाकी पण येते आणि टेस्ट पण खूप छान येते. मीठ घालून घ्यायचे. पुन्हा एकदा छान असं ढवळून घेऊया. थोडीशी उकळी येऊ द्यायची खाली आणि मग आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. आता आपल्या भाताला छान अशी उकळी आली आहे. अतिशय सुंदर असा खमंग आणि असा घमघमाट सुटलाय. माझ्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बे सबस्क्राईब केलं की बेल बटन दाबायला विसरू नका. असं झाकण लावून घेऊया. हे मी झाकण लावून टाकले. आता आपण फक्त एकच याची शिट्टी होऊ देणार आहे. बस एक शिट्टी झाली की बाकीचा भात आपोआप वाफेमध्ये शिजतो. त्यामुळं हा आपली एकच शिट्टी करायची आपण. एक शिट्टी झाली की आपण भात काढूया. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. सगळ्यांना आवडला तर तुम्हाला सगळ्यांना सांगू शकता तुम्ही की रेसिपी छान आहे म्हणून. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. एक शिट्टी झाली आहे, आता आपण गॅस बंद करतोय.
अबे भात झाला का?
झाला, थांबा आपण बघूया. कुकरची शिट्टी छान गार झाली आहे. वाव, बघ किती सुंदर झालाय आपला मटकी भात तयार.
हे पाणी येत आहे अभि.
वाव, किती छान झालाय.
अभि ह्याच्यातनं पाणी आलं होतं.
आता आपण ताटामध्ये काढू. हा हो, कुकरचं झाकण उघडलं की पाणी येतच की. हे बघ, आता आपण हा छान आपला एका शिट्टीत बघू शकता तुम्ही किती छान असा मटकी भात आपला तयार झालाय. आणि अगदी आता खाण्यासाठी हा रायाला आपण देऊया. याच्यावरनं छान कोथिंबीर घालूया आणि आता आपण या ताटामध्ये सर्व करूया. ठीक आहे.
हम्म. सो म्हणजे काय अभि?
हम्म, सर्व म्हणजे काढायचं ह्याच्यामधून. ह्याच्यामध्ये
अभि झाला.
आपला छान असा मटकी भात तयार. त्याच्याबरोबर आपण खाण्यासाठी छान टोमॅटो दिलाय. मध्ये मध्ये येऊ नको. आणि आता आपण हा भात रायाला देणार आहे. त्याला खूप घाई झाली आहे याच्यावर जे टोमॅटो आणि ते खाण्याची. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरायचं नाही. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि सुटसुटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि छान छान खात राहा. Thank you. Bye कर सगळ्यांना. बाय बाय.
बाय. कुठे सगळे?
सगळे आहेत आपले व्ह्युअर्स, आपले सगळे यूट्यूबर बघणारे, त्यांना बाय कर.
बाय.